धन्यवाद. आणि यानंतर फरार ब्रँड म्हणून ज्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो ते सन्माननीय आमदार जितेंद्र आव्हाड साहेबांना विनंती आहे, आपण शुभेच्छा व्यक्त कराव्यात. सन्माननीय आमदार जितेंद्र आव्हाड साहेब.
ज्यांनी गेली पन्नास वर्ष या मातीमध्ये कुस्तीला जिवंत ठेवलं, कुस्तीला सुवर्णयुग आणून दिलं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती महाराष्ट्राच्या मातीची कुस्ती घेऊन गेले, ते खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचे पेहलवान श्री शरदचंद्र पवार साहेब, इथे उपस्थित असलेले सर्व महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, राजकारणातले उपस्थित असलेले सर्व पेहलवान आणि बंधू भगिनींनो, पेहलवानांचा वॉर्मअप चालू आहे आणि म्हणून तुमचं मनोरंजन करण्यासाठी आम्हाला इथे बोलायला सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे आपला जास्त वेळ घेत नाही. पण एक अतिशय उत्तम नियोजनबद्ध असा कार्यक्रम कुस्तीचा रोहितने या ठिकाणी घेतला. मातीतली कुस्ती, मॅटवरील कुस्ती, मला तर मी तर पहिल्यांदाच बघतोय, मी काही कुस्ती कधी अनुभवली नव्हती, बघितली नव्हती. पण दादू चौगुलेपासनं, ॲग्नल निग्रोपासनं अशी सगळी नावं पेपरात वाचून कुस्तीचा पाठपुरावा करायचो, पण कुस्तीचा कधी काय काय संबंध आलाच नव्हता. फक्त साहेब मोठे कुस्तीगीर आहेत एवढं मी बाळासाहेब ठाकरेंच्या तोंडातनं ऐकलं होतं. त्यामुळे आजची कुस्ती पाहताना बाळासाहेब ठाकरेंचीही आठवण येते आणि साहेबांची ते येतेच येते. त्यामुळे या सर्व कुस्तीगिरांना, इथे उपस्थित असलेल्या सर्व कुस्ती प्रेमिकांना आणि खास करून रोहित दादांच्या ना या कार्यक्रमाचा शुभेच्छा देतो. तुम्हा सगळ्या प्रेक्षकांनी आपण मनापासून इथे कुस्ती बघण्यासाठी आलात, आपलं स्वागत करतो आणि सर्व कुस्ती खेळणाऱ्यांना शुभेच्छा देतो. इथे बोलवल्याबद्दल सगळ्यांचे.